नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. बऱ्याच भाविकांना वाटतं की आपण देवाची पालखी खांद्यावर घेतल्यानंतर पुण्य मिळतं, म्हणून आज बऱ्याच तीर्थक्षेत्री पालखीसाठी लगबग चालू असते. रांगा लावून पालखीचं बुकिंग करतात. परंतु एका तीर्थक्षेत्री एक अघटित घटना घडली, ती भाविकांसाठी देत आहे. शेवटी पालखी घेणं न घेणं हा ज्याचा त्याचा विषय आहे, परंतु जे घडलं ते मी मात्र प्रामाणिकपणे भाविकांच्या कानावर घालत आहे. एका व्यक्तीने पालखीसाठी पैसे भरले, त्याचा ग्रुप पण होता आणि पालखीला निघण्याची तयारी चालू असताना त्याला एक भास झाला आणि त्याच्या कानावर शब्द आले, असं वेड्यासारखं करू नको, मला उचलण्याची घाई करू नको. थोडी ती व्यक्ती आध्यात्मिक धार्मिक असल्यामुळं थोडी चपापली. त्यांनी मला फोन केला की असं असं घडलं आहे. मी म्हटलं तुम्हीच विचार करा आणि तुम्हीच निर्णय घ्या, कारण मला न विचारता तुम्ही त्या पालखीचे बुकिंग केलेलं आहे. 24 लोकांचे 12,000 रुपये तुम्ही भरलेले आहेत, मी नाही म्हणू शकत नाही. सदर ग्रुप जेव्हा मंदिरामध्ये गेला आणि पालखीची वेळ झाल्यानंतर पालखी उचलताना त्या पालखीतील मूर्ति पडली आणि ती मूर्ती उचलताना, कारण ही व्यक्ती पहिल्या रांगेतच बसली होती आणि उचलताना त्याला पुन्हा एक भास झाला, असा आगाऊपणा करू नका, मला उचलण्याचा कुणालाही अधिकार नाही, परंतु हा बाजार चालू आहे. त्यामुळे ती व्यक्ती आणखी चपापली, त्यांनी पालखी केली नाही आणि मला ज्या गोष्टी सांगितल्यात त्या सांगितल्यानंतर त्याच्या मनात एक भीती निर्माण झाली की आता काय करावं काही नाही. मी त्यांना एवढं सांगितलं, हल्ली अनेक मंदिरामध्ये पालखीचा बाजार सुरू आहे. भाविकांना वाटतं की आपण खांद्यावर पालखी घ्यावी, देवाला फिरवावं आणि आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्याव्यात आणि फोटो फॉरवर्ड करून आम्ही काहीतरी सेवा करतो असं दाखवणं. वास्तविक पाहता देवाला उचलण्याचा आपल्याला काही अधिकार नाही, ते काम पुजाऱ्यांचं आहे. त्या पुजाऱ्यांनी उत्सवमूर्ती पालखीत ठेवायची असते आणि मंदिराला 3 प्रदक्षिणा घालायच्या असतात. त्यावेळी जे भाविक बाहेर जमलेले असतात त्यांनी त्या देवाचं दर्शन घ्यायचं असतं आणि आपल्या अडचणी देवाच्या कानावर घालायच्या असतात, कारण अनेक अडचणीमुळं आपल्याला देवापर्यंत जाता येत नाही. फक्त पुजारी वर्गच देवापर्यंत पोचू शकतो. तेव्हा रात्रीचा पालखी सोहळासुद्धा फक्त पुजाऱ्यांनीच करायचा असतो. परंतु आज भाविकांकडे पैसे झालेले आहेत जास्त, त्यांना वाटतं पालखी करावी, फोटो काढावेत आणि सर्वांना सांगावं की आम्ही अमुक ठिकाणी जाऊन आलो आहोत, आम्ही देवाची फार सेवा करतोय. परंतु देव ही उचलण्याची किंवा फिरवण्याची वस्तू नाही आहे. देव आहे त्या ठिकाणीच पाहिजे. आपण देवासमोर जाऊन नतमस्तक व्हायला पाहिजे. परंतु प्रकार बदलत चालला आहे. चांगला प्रकार वाढायच्या ऐवजी वाईट प्रकार वाढत चाललेला आहे. कुणाला पालखी घेऊ नका असं सांगता येत नाही. फार पूर्वी हा प्रकार नव्हता. अलीकडं पैशाच्या हिशोबाने हा प्रकार वाढत चाललेला आहे आणि वाढतच राहणार आहे. कुणाला पालखी घ्यायची ते घेऊ शकतात, नाही घेतली तरी देव रागवत नाही. परंतु ज्या अर्थी हा संदेश न कळत त्या भाविकाच्या कानावर पडला आहे, त्यामुळं भाविकांनी सावध राहावे. मध्यंतरी एका दुसऱ्या तीर्थक्षेत्रीसुद्धा देवाला नैवेद्य उशिरा दाखवला जात होता, तिथेही व्यवहार व्हायचा. परंतु आकाशवाणी झाली, देव रागवले. त्यानंतर त्या मंदिरामध्ये आता 12च्या आत महाप्रसाद दाखवला जातो. तसं अघटित आता अनेक तीर्थक्षेत्रीमध्ये घडणार आहे. मध्यंतरी एका पुजाऱ्याच्या कानफटात मुस्काटात बसण्याचा प्रसंगही घडला. हे कलियुग आहे. तुम्ही जर चुकीचं वागला तर तुम्हाला योग्य वेळी योग्य शिक्षा होणारच. पालखी घ्यावी न घ्यावी, त्याच्यासाठी पैसे गुंतवावे न गुंतवावे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जे घडले ते मी भाविकांच्या कानावर का घालतो की आपल्या हातूनसुद्धा असं काही न कळत घडू नये आणि नंतर तुम्हाला शिक्षा झाल्यानंतर पुन्हा पश्चात्तापाची वेळ येऊ नये. फक्त नामस्मरण केलं तरी परमेश्वराची कृपा प्राप्त होते. स्मरण मात्रेनं संतुष्ट असं श्रीपाद श्रीवल्लभांनी सुद्धा सांगितलेलं आहे, दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे. परंतु पैशाचा बाजार वाढलेला आहे, हिशोब वाढलेले आहेत आणि भाविक कुणाचंही ऐकत नाहीत. पण ऐकावं न ऐकावं त्यांचा प्रश्न. जे घडले ते भाविकांच्या कानावर घातलेलं आहे. काही भाविक फार चांगले आहेत, ते सावध होतात. मी अनेक व्हिडिओतून अनेक विषय सांगितलेले आहेत. नुकताच हा व्हिडिओ किंवा ही गोष्ट माझ्या कानावर आली. अजून मी थोडा अभ्यास करतो. त्या व्यक्तींना समक्ष भेटल्यानंतर अजून मला ते काय सांगतात ते सुद्धा मी नंतर एका व्हिडिओमध्ये सांगेल. आपण सावध राहावे, सावधान राहावे. देव उचलण्याची किंवा फिरवण्याची वस्तू नाही. नामस्मरण हे आपलं कार्य आहे, आपण ते करावं. तुम्हाला सर्व देवांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत अशी प्रार्थना करतो. मुद्दाम मी त्या देवाचं नाव घेत नाहीत, कारण आपल्याकडं चमचेगिरी नावाचा प्रकार फार मोठा आहे. लगेच चाड्या सांगून फुशारकी मिळवणारे लोकंसुद्धा भरपूर आहेत. म्हणून जाणून बुजून मी त्या तीर्थक्षेत्राचं नाव घेत नाही. परंतु जे घडलं आहे ते अनेकांना माहिती आहे. पुढं काही असं अघटित घडू नये, भाविकांनी सावध राहावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. नमस्कार.